प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
आद्य क्रांतिवीर वासुदेव बळवंत फडके यांचा 142वा पुण्यस्मरण सोहळा शिरढोण गावी धूमधडाक्याने साजरा झाला. या 142व्या पुण्यस्मरणानिमित्त सालाबादप्रमाणे यावर्षी क्रांतिज्योतीचे आयोजन केले होते. क्रांतिज्योतीचे हे 39वे वर्षे आहे. सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी सूर्योदयाच्या वेळी कलावंतीन माची प्रबळगड येथे क्रांतिज्योत प्रज्वलित करण्यात आली. जय शिवराय. क्रांतिज्योत मित्रमंडळ शिरढोणचे अध्यक्ष माननीय भरतशेठ भोईर त्यांच्या टीमला घेऊन कलावंतीन दुर्गावर सूर्योदयाच्या पूर्वीच पहाटेच पोचले होते. क्रांतिज्योत मित्रमंडळचे अध्यक्ष माननीय भरतशेठ भोईर यांच्यासोबत मंदार सर जोग, निलेश भोपी, राकेश भोपी, मयूर टकले, अक्षय पवार, रविकांत मुकादम, अलंकार भोपी, शेखर पवार, अनंता महाडिक, रुपेश मुकादम, राकेश भोपी, महेश माळी, गणेश भोपी, भगवान मुकादम, मच्छिंद्र खारके असे असंख्य तरुण या क्रांतिज्योत प्रज्वलन कार्यक्रमात सहभागी झाले. त्यावेळी तेथे आरती करण्यात आली आणि आसमंतात घोषणांचा आवाज निनादला.
कलावंतीन दुर्गावरील हा कातलकडा आहे. या कातलकड्यावरून रोपच्या साहाय्याने आपल्याला टॉपवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकात जाऊन महाराजांचे दर्शन घेता येते. परंतु शिरढोण गावचे तरुण असे काही शूरवीर आहेत की बिना रोपनी या कातलकड्याची चढाई करून क्रांतीज्योत प्रज्वलित करून आले.
आद्य क्रांतिवीर वासुदेव बळवंत फडक्यांचा.
कलावंतीन दुर्गाच्या या कातलकड्याच्या बाजूस खूप जोराचा वारा नेहमीच वाहत असतो, त्याचा हा आवाज आहे. जय शिवराय. क्रांती ज्योतीचे अध्यक्ष माननीय भरतशेठ भोईर हे रिलायन्स इंडस्ट्रीज रसायनीमधील कामगारांचे जनरल सेक्रेटरी आहेत. जरा कोणतरी.
आद्य क्रांतिवीर वासुदेव बळवंत फडक्यांचा. अमर रे, अमर रे.
135 पायऱ्यांचा थरार अशी या कलावंतीन दुर्गाची ओळख आहे. अशा या चढ्या 135 पायऱ्यांचा थरार पार करून शिरढोणचे शूरवीर या क्रांतीज्योतीस घेऊन माची प्रबल गावातील समाज मंदिरात वासुदेव बळवंत फडके यांच्या प्रतिमेस पुष्पहार व अभिवादन करण्यासाठी सज्ज झाले. तो क्षण.
जय शिवराय. माची प्रबळगड आणि कलावंतीन दुर्ग यांच्या पायथ्यातील गावात क्रांतीज्योत आल्यानंतर या कलावंतीन दुर्गाच्या कुशीमध्ये शिरहोन या गावातील तरुणांनी घोषणांचा जल्लोष केला तो क्षण. जय शिवराय.
आद्य क्रांतिवीर वासुदेव बळवंत फडकेंचा अमर रहे, अमर रहे, वंदे भारत माता की.
माची प्रबळ गावातील बालू भुतांब्रा यांचे प्रसिद्ध हॉटेल माची प्रबल हॉटेल, या हॉटेलमधून क्रांतीज्योत घेऊन निघताना जयेशभाऊ पाटील सोबत आशिष म्हात्रे, त्यांचे चिरंजीव आयुष म्हात्रे. क्रांतीज्योत उतरताना रोशन म्हात्रे, मार्गदर्शन करताना मंदार सर जोग, मंदार सरांच्या मागे मयूर टकले, देविदास पाटील आणि आपल्याला हात दाखवताना अविराज चौधरी. जय शिवराय.
अमर रहे, अमर रहे.
माची प्रबलगडाच्या पायथ्याला पार्किंगच्या जागेत आल्यानंतर तेथील आई टी स्टॉल हॉटेलचे मालक लक्ष्मण सीत क्रांतीज्योतीस अभिवादन करताना.
या क्रांती ज्योतीचा इतिहास असा आहे की सर्वांचे लाडके पितृतुल्य असे ज्येष्ठ समाजसेवक स्वर्गीय माधव जोग यांनी या क्रांतीज्योतीची सुरुवात केली. अशा या क्रांतीज्योतीस 39 वर्ष होत आहेत. स्वर्गीय माधव जोग आज या जगात नाहीत. त्यांची क्रांतीज्योतीविषयी प्रेरणा, प्रेम शिरढोण ग्रामस्थ जपत आहेत. तोच वारसा माधव जोग यांचे चिरंजीव माननीय मंदार सर जोग पुढे चालवत आहेत.
बाळाजी विश्वनाथ नाना फडणीस हा रत्नागिरी जिल्हा आणि याच जिल्ह्यामध्ये वासुदेव बळवंत फडके यांचे मूळ पुरुष जन्माला आले.
धन्यवाद.
म्हणजे वासुदेव बळवंत फडके ही या रत्नागिरी जिल्ह्याचेच वारसदार, लक्षात ठेवा. फडके घराणं, फडके घराणं मूळ केळशीचं रत्नागिरी जिल्ह्याचं. पांडुरंग फडके सोडून गावास,
पांडुरंग फडके सोडून गावास,
पांडुरंग फडके सोडून गावास,
पांडुरंग फडके सोडून गावास,
शिरडोन गावास आले मुक्कामास राजी जी, शिरडोन गावास आले.
मुक्कामास जी जी, शिरडोन गावास आले मुक्कामास जी जी जी.
पांडुरंग फडके यांनी आपलं गाव सोडलं, केळुसीचा मुक्काम हलवला आणि त्यांचं वास्तव्य झालं रायगड जिल्ह्यामध्ये. म्हणजे पूर्वीचा कुलाबा, आजचा रायगड, हे या जिल्ह्यात राहण्यासाठी आले. कुठं तर शिरढोण गावी. शिरढोण रायगड जिल्ह्यात तळ कोकणात, शिरढोण रायगड जिल्ह्यात तळ कोकणात वास्तव्य तिथं पांडुरंग. हा पांडुरंग, पांडुरंग धूर्त होता मोठा,
पांडुरंग धूर्त होता मोठा,
पांडुरंग धूर्त होता मोठा,
पांडुरंग धूर्त होता मोठा,
बसला बघा जम त्याचा नोटा, जी जी जी, बसला बघा.
जमत्याचा मोठा जी जी जी, बसला बघा जमत्याचा मोठा जी जी जी.
अति हुशार, अति चलाक, मुत्सदी, कुठलंही काम हातात घेतलं तर चिकाटीनं पार पाडायचं, त्याच्यात यश मिळवायचं. आणि इथं आल्यानंतर त्या काळात एका गडाची सुभेदारी त्यांनी मिळवली. त्या गडाचं नाव कर्नाळा किल्ल्याचा, कर्नाळा किल्ल्याचा सुभेदार झाला, सुभेदार झाला, सुभेदार झाला, सुभेदार झाला. कर्नाळा किल्ल्याचा सुभेदार झाला, कर्नाळा किल्ल्याचा सुभेदार झाला, झाला बोलबाला. फडके घराण्याचं नाव झालं फार,
फडके घराण्याचं नाव झालं पार.
फडके घराण्याचं नाव झालं फार.
फडके घराण्याचं नाव झालं पार.
शिरडोनमध्ये वाडा बांधला बघा छान जी जी जी, शिरढोणमध्ये वाडा
शिरढोणमध्ये वाडा बांधला बघा छान जी जी. शिरढोणमध्ये वाडा बांधला बघा छान जी जी जी.
मूळ पुरुष फडके घराण्याचा, मूळ पुरुष फडके घराण्याचा, फडके घराण्याचा खपर पंजोबा बळवंतरावाचा. बळवंतराव हा बळवंतराव या पांडुरंगाचा, याच वंशाचा, म्हणजे पांडुरंग त्याचा खपर पंजोबा होता. बळवंतराव वारसदार त्याचा, वारसदार
त्याचा हाजीर हाजी जी वारसदार त्याचा हाजीर हाजी जी वारसदार त्याचा हाजीर हाजी जी.
आणि याच बळवंतरावाच्या पोटी या फडके घराण्यामध्ये याच वंशात म्हणजे पांडुरंगाचा खपर पंजोबा होता. वासुदेव या फडके घराण्यामध्ये हा सहावा पुरुष होता. सहावा पुरुषाला जन्माला फडके घराण्याला, फडके घराण्याला आनंद बघा झाला आजोबाला.
आनंद बघा झाला आजोबाला.
आनंद बघा झाला आजोबाला.
आनंद बघा झाला आजोबाला.
शाहीर देशमुख गातो पोहाड्यास जी जी जी. शाहीर देशमुख
गात पोड्यास जी जी जी. शाहीर देशमुख गात पोड्यास जी जी जी.
दिशमास बाळ वाढला, मुहूर्त बघा काढला. दिशमास बाळ वाढला, शुभ मुहूर्त बघा समयाला, वाड्यात पाळणा बांधला. शुभ मुहूर्त बघा समयाला, वाड्यात पाळणा बांधला. वासुदेव ठेवलं नावाला, ठेवले ना
नावाला जी रहा जी जी. ठेवलं नावाला जी रहा जी जी. ठेवलं नावाला जी रहा जी जी.
शिरढोणच्या वाड्यामध्ये पाळणा बांधला. फडके घराण्यातला हा सहावा पुरुष आणि याचं नाव वासुदेव ठेवण्यात आलं. चंद्र जसा कले कलेनं मोठा होतो तसा वासुदेव लहानाचा मोठा होऊ लागला. हळूहळू बाळ वाढला, हळूहळू बाळ वाढला, हळूहळू बाळ वाढला, खेळू लाग.
आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या शिरढोण गावात क्रांतीज्योतीचे आगमन होताच रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य रामशेठ भोईर आणि शिरढोण ग्रामस्थांकडून विशेष स्वागत झाले. धन्यवाद.
मधल्या काळात शिकू लागला, शिकू लाग.
लागला जी रहा जी जी शिकू लागला जी रहा जी जी शिकू लागला जी रहा जी जी.
पहा, मधला काळ वेळ वाया जाऊ नये. आजची मुलं वेळ किती वाया जावा याचा अभ्यास करतात. शाळेला डच्चू मारतात, पिक्चर बघायला जातात, तेच नव्हे व्हिडिओ बघायला जातात. शिक्षणाच्या नावानं बोंब
या थोडं चालत या.
आणि नोकरीसाठी मात्र रडतात. अरे माणसानं पहिल्यांदा ज्ञान मिळवावं. वासुदेव बळवंत फडक्यांचा अभ्यास करा, त्यांच्या जीवन चरित्राचा. मधला वेळ त्यांनी वाया घातला नाही.
आठवण येते जना मनातून कर्नाळा दिसल्यावर.
प्राणपणाने लढले राहूची निष्ठा वासुदेवावर.
आद्य क्रांतिवीर वासुदेव हे सर्वांच्या हृदयावर.
आद्य क्रांतिवीर वासुदेव हे सर्वांच्या हृदयावर.
वासुदेवाचं नाव गाजतंय इतिहासाच्या पानावर.
वासुदेवाचे नाव गाजते इतिहास.